नमस्कार मंडळी, तर आपण आता गुरुकृपामध्ये आहोत. तर इथे आपल्याला अ, सुगंधित धूपस्टिक ज्या अप्रतिम ओरिजिनल म्हणजे ज्याच्यामध्ये कुठलाही केमिकल नाही अशा समर्थ म्हणून आहे, त्याच्यानंतर नील म्हणून आहे, व्हाईट ऊद आहे, स्पेशल गुलाब आहे. आणि हा जो समर्थ आहे याचा जो सुगंध आहे तो अक्कलकोटच्या गाभाऱ्यामध्ये जो सुगंध जाणवतो तसाच आपल्याला डोळे बंद केल्यानंतर नक्की जाणवेल असा एवढा सुंदर अप्रतिम आहे. त्याच्याबरोबर गुलाब पण आहे, अ, हे अ, लव्हेंडर आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे धूप सुगंधी धूप आहेत, धूप स्टिक आहे. जर कोणाला हवे असतील तर नक्की गुरुकृपाला संपर्क करू शकता. धन्यवाद. तर आपण हे अ, गीर गाईच्या शेणापासून बनवलेले हा धूप आहे. तर याची मागणी पण भरपूर आहे. याच्यामध्ये पंचगव्य आहे, तसंच अ, पंचगव्य म्हणजे दूध आहे, त्याच्यामध्ये गाईचं शेण आहे, तसंच गोमूत्र आहे, प्लस तुलसी आहे, गुगळ आहे. आणि हे घरी लावल्यामुळे ग्रहशांती म्हणून उपयोगाला येतं. तर ह्याचा सुगंध पण अप्रतिम आहे आणि गाईच्या शेणापासून आहे, गीर गाईच्या. अ, तर तुम्हाला हे हवं असेल तर नक्की गुरुकृपा धार्मिक लालबाग या दुकानाला भेट द्या. एकदम सुगंध अप्रतिम आणि छान गीर गाईच्या शेणीपासून बनवलेला धूप, नक्की अवश्य भेट द्या. धन्यवाद. तर आपण गुरुकृपामध्ये आहोत. अ, आपण मूर्त्या पाहिल्या, पण मूर्त्यांना ठेवण्यासाठी ह्या सागाच्या स्टेप आहेत. जशा तुम्ही बघू शकता ही मूर्ती आहे, ही मूर्ती स्टे स्टेपवर ठेवलेली आहे. म्हणजे तुम्हाला अशा मूर्त्या ठेवू शकता, टाक ठेवू शकता. आणि हे देवाऱ्यात तुम्हाला जसं पाहिजे तसं ॲडजस्ट पण मिळतं. दोन बाय दोन, चार बाय दोन, जशा हव्यात तशा तुम्हाला इथे बनवून पण मिळतात. तर ह्या स्टेप आहेत सागवानी. तुम्हाला कोणाला हव्या असतील तर नक्की एकदा गुरुकृपाला भेट द्या. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर आपण आता गुरुकृपामध्ये आहोत. इथे तुम्हाला बघा वेगवेगळ्या प्रकारच्या देवतेंच्या मूर्त्या पंचधातूमध्ये बघायला मिळतील. त्याच्यामध्ये गणपती, सरस्वती, लक्ष्मी, तसेच बाळकृष्ण, तुळजापूर भवानी, अन्नपूर्णा माता, विठ्ठल रुक्मिणी, तसंच स्वामी समर्थ, दत्त महाराज, सगळ्या अ- अप्रतिम एकदम सुंदर मूर्त्या आहेत. तर तुम्हाला कोणाला हव्या असतील तर नक्की गुरुकृपाला अवश्य भेट द्या. नमस्कार मंडळी, तर आपण गुरुकृपामध्ये आहोत. अ, आपण मूर्त्या पाहिल्या, पण मूर्त्यांना ठेवण्यासाठी ह्या सागाच्या स्टेप आहेत. जशा तुम्ही बघू शकता ही मूर्ती आहे, ही मूर्ती स्टे स्टेपवर ठेवलेली आहे. म्हणजे तुम्हाला अशा मूर्त्या ठेवू शकता, टाक ठेवू शकता. आणि हे देवाऱ्यात तुम्हाला जसं पाहिजे तसं ॲडजस्ट पण मिळतं. दोन बाय दोन, चार बाय दोन, जशा हव्यात तशा तुम्हाला इथे बनवून पण मिळतात. तर ह्या स्टेप आहेत सागवानी. तुम्हाला कोणाला हव्या असतील तर नक्की एकदा गुरुकृपाला भेट द्या. धन्यवाद.
अ, गाईच्या शुद्ध तुपापासून बनवलेले दिवे आहेत, जे आपण अ, दररोज संध्याकाळी वापरू शकतो. असे हे दिवे आहेत आणि ते पंचवीस ते आ- पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास तरी चालतात हे. आणि दररोज हे तुम्ही संध्याकाळी लावू शकता आणि याची किंमत पण रिझनेबल आहे. जर कोणाला हवे असतील तर नक्की तुम्ही घेऊ शकता गाईच्या तुपातले दिवे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण भजनाचे टाळ दाखवणार आहोत. हे प्युअर काशाचे टाळ आहेत. याचा आवाज बघू शकता तुम्ही, नादमधुर आवाज आहे. आणि तसेच मोठे वारकरी सांप्रदायिक टाळ पण तुम्हाला मिळतील, जे वारकरी भजनासाठी वापरले जातात. तसेच हे आरतीचे झांज आहेत. आरतीचे झांज पण तुम्ही, याचा आवाज एवढा सुंदर आहे. प्युअर नगरी टाळ आहे ते, हे पण नगरी टाळ आहेत. आणि जर कोणाला हवे असतील तर काशाचे प्युअर टाळ आणि झांज आपल्याकडे नक्की मिळतील गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार. जर कोणाला हवे असतील तर नक्की गुरुकृपाला अवश्य भेट द्या. तसेच आमचं यूट्यूब चॅनल पण आहे एम जे रील्स म्हणून, त्याला पण फॉलो करा. धन्यवाद. स्वामी समर्थ.
हे जे आपल्याकडे आलेले आहेत हे हिलिंग बाउल म्हणतात किंवा वास्तुशास्त्रासाठी हे जे हा जो साऊंड आहे हा तुमचा वास्तूचा ओरा एकदम मजबूत करण्यासाठी आणि बरंच काय काय याचे फायदे आहेत. तर हे आपल्या दुकानात आले आहेत, लालबाग गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार.
Healing ball. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण दाखवणार आहोत अखंड दिवे, जसे की मोठी साईज आहे, मीडियम साईज आहे आणि एक छोटी साईज आहे. याच्यामध्ये तुम्हाला बहात्तर तास चालणार, हा अठरा तास चालणार, हा कमी कमी बारा तास चालणार. म्हणजे पहिले जे दिवे यायचे कंदील, त्याप्रमाणे ह्याची तुम्ही वात वर खाली करू शकता अशी. आणि वापरण्यासाठी पण एकदम सुलभ आहे. आणि ज्यांना जास्त वेळ अखंड दिवा लावायचा असेल त्यांच्यासाठी एक नंबर हे दिवे आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर नक्की गुरुकृपामध्ये घेऊ शकता. तर आज आपण माळा दाखवणार आहोत. त्याच्यामध्ये तुळशीच्या माळा आहेत, ह्या मोठ्या तुळशीच्या वारकऱ्यांच्या तुळशीच्या माळा आहेत. तसंच हे वैजयंती माळ आहे, रुद्राक्षाच्या माळा आहेत, टायगरची माळ आहे. त्याच्यानंतर ही कमळगट्ट्याची माळ आहे जी लक्ष्मीसाठी वापरली जाते. आणि आपल्या रेग्युलर जपाच्या माळा आहेत एकशे आठ मण्यांच्या. अनेक भरपूर प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे माळ्यांच्या मिळतील. कोणाला माळा हव्या असतील तर गुरुकृपा धार्मिकला अवश्य भेट द्या. धन्यवाद. तर आज आपण स्वामी जयंती आली जवळ आल्यामुळे आपण तुम्हाला स्वामींची पुस्तकं आहेत जी आपल्याकडे मिळतात ती ती सांगणार आहे. त्याच्यामध्ये स्वामींचं गुरुलीलामृत आहे, हे दररोज वाचनासाठी गुरुलीलामृत आहे. तसंच स्वामींची बकर आहे जी केळकरांनी लिहिलेली आहे. स्वामींच्या समकालीन सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये आहेत. तसंच दत्तावधूत स्वामींचं जे स्वामी समर्थ सप्तशती, नित्यसेवा स्वामी समर्थ किंवा नेहमीची नित्यपठणाची स्वामींची स्तोत्र आणि सगळं काही स्वामींचं स्वामींच्यावर लिहिलेलं वाङ्मय ते आपल्याकडे सगळ्या प्रकारचं स्वामींचं वाङ्मय गुरुकृपामध्ये मिळेल. जर कोणाला हवं असेल तर नक्की गुरुकृपाला भेट द्या. धन्यवाद. स्वामी समर्थ. तर आज आपण अगरबत्ती दाखवणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्याकडे चांगल्या चांगल्या सुगंधाच्या, अप्रतिम सुगंधाच्या अगरबत्त्या आपल्याकडे मिळतील. जशी की आपली फेमस आहे गुरुकृपा औदुंबर, जी आपली आतापर्यंत तीस वर्ष आपण विकतोय. एकदा सुगंध तुम्ही घरी घेऊन लावली ती अगरबत्ती तर तुम्ही कायम घेऊन जाणार अशी सुंदर अगरबत्ती आहे. तशाच आपल्याकडे पाच प्रकारच्या एकत्र आपण पंचम म्हणून अगरबत्ती बनवले, ती पण सुंदर आहे. तसंच हिनाचा सुगंध, डॅनल ऊद, गुलाब, जे काय तुम्हाला सुगंध पाहिजे ते आपल्याकडे मिळणार. मसालामध्ये, सेंटेडमध्ये सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या जर कोणाला हव्या असतील तर नक्की गुरुकृपाला संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दुकानात जी गाई वासरं आहेत ती दाखवणार आहोत. हे लोक घरी घेऊन जातात कारण हे गाय आणि वासरू हे ममतेचं प्रतीक मानलं जातं. ते घरी असल्यामुळे तुमच्या घरामध्ये वातावरण कायम खेळीमेळीचं राहतं म्हणून लोक घेतात. जसं की काही समारंभ असतील तर गिफ्ट देण्यासाठी पण हे दिलं जातं. तर गाई वासरं आपल्याकडे सगळ्या प्रकारची आहेत, त्याच्यामध्ये पंचधातूची आहेत, पितळेची आहेत. जर कोणाला हवी असतील तर गुरुकृपाला नक्की संपर्क करा. ही सुंदर सुंदर तुम्हाला नक्षीकाम केलेली गाई वासरू आमच्याकडे नक्की मिळतील. धन्यवाद.
मी इथे गुरुकृपा लालबागमध्ये आलो आहे. इकडे छान पंचधातूंच्या मूर्त्या आणि सिंहासनं पण आहेत. आणि खरंच मी इकडनं अगरबत्त्या वगैरे सगळ्यात छान अगरबत्त्या असतात, मी घेऊन जातो. आणि एक खूप ऑथेंटिक आणि छान दुकान आहे, खूप वर्षापासून मी घेऊन चाललोय. तर तुम्ही पण या आणि मूर्त्या आणि सिंहासनं घ्या, ही विनंती.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.